सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोळा जुल जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सोळा जानेवारी हा दिवस स्टार्टअप इंडियाचा स्थापना दिवस म्हणजेच राष्ट्रीय स्टार्टअप दिन म्हणून साजरा केला जातो. हा कार्यक्रम दोन हजार बावीसपासून साजरा केला जात आहे. आता आपण सोळा जानेवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सोळाशे साठ रुस्तुम इमान आणि फाजल खान हे आदिलशहाचे सेनापती शिवाजी महाराजांवर चालून आले आणि पराभूत होऊन परत गेले. सोळाशे सहासष्ट नेताजी पालकर वेळेवर न आल्याने पन्हाळगड जिंकण्याचा शिवाजी महाराजांचा डाव फसला. छत्रपती संभाजीराजे यांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. एकोणावीसशे पाच लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केली तेव्हा वायभंगाच्या चळवळीत देशभक्तांनी वंदे मातरमचा जल्लोष केला. एकोणावीसशे वीस अमेरिकेचे अध्यक्ष वुड्रो विल्सन यांच्या चौदा कलमी कार्यक्रमानुसार स्थापन झालेल्या राष्ट्रसंघाच्या राष्ट्रसंघाची पहिली बैठक झाली. एकोणावीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे देशाबा बाहेर प्रयाण. एकोणावीसशे पंचावन्न पुणे येथील नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या इमारतीचे म्हणजेच मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या हस्ते उद्घाटन झाले. ते तत्कालीन मुख्यमंत्री होते. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये एक हजार आणि अधिक किमतीच्या नोटा चलनातून रद्द. एकोणावीसशे एकोणऐंशी शाह ऑफ इराण यांनी कुटुंबासह इजिप्तमध्ये पलायन केले. एकोणावीसशे पंचावन्न I N S विद्युत या संपूर्ण देशी बनावटीच्या क्षेपणास्त्र नौकेचे गोवा येथे जलावतरण झाले जलावर जलावतरण झाले. एकोणावीसशे शहाण्णव पुण्याचे शिल्पकार दिनकर शंकरराव थोपटे यांची ललित कला अकादमीच्या पुरस्कारासाठी निवड. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव उर्दू लेखक व कवी अली सरदार जाफरी यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. दोन हजार आठ टाटा मोटर्सच्या नॅनो या एक लाख रुपये किमतीच्या पीपल्स कारचे अनावरण. आता आपण सोळा जानेवारी रोजी जन्मलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे त्रेपन्न मिचेलिन टायर्स कंपनीचे संस्थापक फ्रेंच उद्योगपती आंद्रे मिचेलिन यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस कायदेपंडित आणि अर्थतज्ज्ञ नानाभॉय अर्देशीर उर्फ नानी पाक पालखीवाला यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस संगीतकार ओंकार प्रसाद तथा ओ पी नय्यर यांचा जन्म. एकोणावीसशे शेहेचाळीस चित्रपट अभिनेते कबीर बेदी यांचा जन्म. नऊशे बहात्तर शेंगझोंग लिऑनचे राज राजवंशाचे सम्राट यांचा जन्म. दोन हजार चार भारतीय रायफल नेमबाज सुवर्णपदक रमिता यांचा जन्म एकोणावीसशे पंच्याऐंशी. भारतीय अभिनेते सिद्धार्थ मल्होत्रा यांचा जन्म एकोणावीसशे अठ्ठावन्न. लॅटव्हिया देशाचे चौथे पंतप्रधान अँड्रिस केले यांचा जन्म एकोणावीसशे त्रेपन्न. Robert J Matthews, American neo Nazi कार्यकर्ते आणि the order संघटनेचे नेते यांचा जन्म एकोणावीसशे बावन्न. इजिप्त देशाचे राजा फुआद दुसरे यांचा जन्म एकोणावीसशे एकोणपन्नास. ॲनी एफ बेईलर, आंटी ॲनचे संस्थापक, अमेरिकन उद्योगपती यांचा जन्म एकोणावीसशे एकतीस. इन व्हिट्रो फर्टिलायझेशन वापरून भारतातील पहिले आणि जगातील दुसरे मूल जन्मवणारे भारतीय शास्त्रज्ञ सुभाष मुखर्जी यांचा जन्म एकोणावीसशे एकतीस. जर्मनी देशाचे आठवे फेडरल अध्यक्ष जोहान्स राऊ यांचा जन्म एकोणावीसशे एकोणतीस. श्रीलंकन मानववंशशास्त्रज्ञ आणि शैश शैक्षणिक शास्त्रज्ञ स्टॅनली जयराजा तांबिया यांचा जन्म एकोणावीसशे सतरा. कार्ल्स ज्युनियरचे संस्थापक अमेरिकन उद्योगपती कार्ल कार्चर यांचा जन्म एकोणावीसशे अकरा. एडुआर्डो फ्री मालवंटा, चिली देशाचे अठ्ठावीसवे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म एकोणीसशे एक. फुलजेन्सियो बॅ बॅटिस्टा, क्युबा देशाचे नववे राष्ट्राध्यक्ष, क्युबन कर्नल आणि राजकारणी यांचा जन्म अठराशे चव्वेचाळीस. अल्बेनिया देशाचे पहिले पंतप्रधान इस्माईल केमाली यांचा जन्म सोळाशे तीस. सातवे शीख गुरु गुरु हरराय यांचा जन्म पंधराशे सोळा. बर्माचे राजा बेयुनोंग यांचा जन्म चौदाशे नऊ. नेपल्स देशाचे राजा अंजुचा रेने यांचा जन्म एक हजार त्र्याण्णव. बायझँटाईन सम्राट अलेक्सिओस पहिला कोमनोस यांचा मुलगा आयझॅक कॉमनोस यांचा जन्म. आता आपण सोळा जानेवारी रोजी मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणावीसशे नऊ समाजसुधारक, धर्मसुधारक, अर्थशास्त्रज्ञ व न्यायाधीश न्यायमूर्ती महादेव गोविंद ना रानडे यांचे निधन. एकोणावीसशे अडतीस बंगाली साहित्यिक शरदचंद्र चट्टोपाध्याय यांचे निधन. एकोणावीसशे चोपन्न चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, चित्रकार, शिल्पकार आणि कला महर्षी बाबूराव पेंटर यांचे निधन. एकोणावीसशे सहासष्ट आध्यात्मिक गुरु व शिक्षणतज्ज्ञ साधू वासवानी यांचे निधन.
सोळाशे सदुसष्ट अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक रॉबर्ट व्हॅन डी ग्राफ यांचे निधन. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ज्ञ डॉक्टर लमी लक्ष्मीकांत झा यांचे निधन. एकोणावीसशे सत्त्याण्णव कामगार नेते डॉक्टर दत्ता सामंत यांची गोळ्या घालून हत्या. दोन हजार मुरब्बी मुत्सद्दी, परराष्ट्र सचिव, रशिया, अमेरिका व इराणमधील भारताचे राजदूत त्रिलोकीनाथ कौल यांचे निधन. दोन हजार तीन सुदर्शन केमिकल्स उद्योगसमूहाचे संस्थापक रामविलास जगन्नाथ राठी यांचे निधन. दोन हजार पाच संगीतकार पेटीवाले मेहेंदळे उर्फ श्रीकृष्ण हरी मेहेंदळे यांचे निधन. दोन हजार तेरा आंद्रे कॅसेग्नेस, फ्रेंच त तंत्रज्ञ आणि खेळणी निर्माते यांचे निधन. दोन हजार तेरा Glenn P Robinson, Scientific Atlanta कंपनीचे सहसंस्थापक, अमेरिकन उद्योगपती यांचे निधन. दोन हजार दहा ग्लेन बेल, टॅको बेलचे संस्थापक, अमेरिकन उद्योगपती यांचे निधन. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर श्रीलंकन पत्रकार, वकील आणि राजकारणी ए व्ही कुलसिंघम यांचे निधन. एकोणावीसशे बहात्तर सिनियर अल्विन आणि चिम चिपमंक्सचे निर्माते अमेरिकन गायक गीतकार रॉस बागडासेरियन यांचे निधन. एकोणावीसशे अडुसष्ट Bob Jones senior, Bob Jones विद्यापीठाचे संस्थापक, अमेरिकन प्रचारक यांचे निधन. एकोणावीसशे बेचाळीस ड्यूक ऑफ कॅनॉट आणि स्ट्रॅथनर्थ प्रिन्स आर्थर यांचे निधन. एकोणावीसशे अडतीस भारतीय लेखक आणि नाटककार सुरतचंद्र चट्टोपाध्याय यांचे निधन. एकोणावीसशे सहा मार्श मार्शल फील्ड अँड कंपनीचे संस्थापक अमेरिकन उद्योगपती मार्शल फील्ड यांचे निधन. सतराशे अकरा भारतीय श्रीलंकन धर्मगुरू संत जोसेफ वाज यांचे निधन. सतराशे दहा जपानी सम्राट हिग हिगाशियामा यांचे निधन. पंधराशे पंच्याण्णव ऑटोमन सुलतान मुराद तिसरा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोळा जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.